तर नमस्कार मंडळी, आपण आलेलो आहे 6 जून 2025 रोजी जुन्नर नगर परिषदेच्या समोर. जुन्नर नगर परिषदेच्या समोर येण्याचं कारण असं की हे बघा, इथे जुन्नर नगरपालिकेच्या समोर काय प्रकार घडलेला आहे. इथं मोठ्या पद्धतीने ड्रेनेज लाईन फुटलेली आहे, हे आपण पाहू शकता. हे बघा, इथून पाणी व्हायला सुरुवात झालेली आहे. पूर्णतः ड्रेनेजचा घाण वास इथे येतोय. हे दुकानदार इथं कसं काही उभे राहतात आम्हाला कळत नाही आहे. हे बघा, हे पाणी इतक्या लांब गेलेलं आहे की या पाण्याचा स्रोत बघा किती लांब गेलेला आहे. आता जर का नगरपालिकेच्या समोरच अशी कंडिशन झालेली असेल तर तुम्ही पाहू शकता की जर का ही नगरपालिकेसमोर अशी कंडिशन झाली असेल तर बाबा इथं शहरात काय अवस्था असेल की जर का यांना समोरचंच दिसत नाही तर शहरातलं कसं दिसणार. इथून बघा महिला जात आहेत, लहान मुलं पण जात आहेत, वाहतूक होतीये आणि या घाण पद्धतीचं पाणी यांना वापरण्यात येतं आहे. इथून नागरिकही जात आहेत. जर का याच्यापायी कोण आजारी पडलं किंवा त्रास झाला तर याला जबाबदार कोण? जर का नगरपालिकेचा आरोग्य विभाग इथं जवळपास असून तो पाहत नाही तर याला जबाबदार कोण? एवढ्या बोगस पद्धतीने कामं हे करतायत आणि याच्यावर सर्वसामान्य जनता काहीही बोलत नाही. आता अधिकाऱ्यांनी जर का असं करण्याचं ठरवलेलं आहे किंवा नगरपालिकेच्या समोरचं दिसत नाही आहे तर बाबा शहराची कंडिशन कशी असेल? आणि यांना पाहिजे सर्व स्वच्छता सर्वेक्षणामध्ये प्रथम क्रमांक हवा यांना. 5 स्टारकडून यांना 3 स्टारकडे वळायचं आहे. या अशा पद्धतीने वळायचं आहे का त्यांना? हे बघा, स्थानिक इथून जात आहेत येत आहेत आणि नगरपालिका काही इथून जास्त लांब नाही आहे. नगरपालिका हे बघा, इथून हाकेच्या अंतरावर नगरपालिका आहे. हे इथं आत्ता कादरिया वेलफेअर संघटनेचे अध्यक्ष आले. तर रऊफभाई, हे बघा, आपण नगरपालिकेच्या समोर आहे. हे एवढं घाण ड्रेनेज इथून वाहतंय, नगरपालिका इथून हाकेच्या अंतरावर आहे. काय सांगाल?
नगरपालिकेच्या आरोग्य विभागाचं काम जे आहे ते एकदम निष्काळजीपूर्वक चाललं आहे.
हां हां
कोणताही अधिकारी, आता जे नवीन अधिकारी आलेले आहे त्यांना एवढी गावातली माहिती नाही आहे.
अहो पण हे त्यांच्या समोर नाही का दिसत हे?
दिसतो, पण ते आता प्रश्न असा पडला आहे की त्यांचं जे आहे ना कर्मचारीवर अंकुश नाही आहे.
हां, मग अशी कशाला पाहिजे आपल्या इथं?
मी प्रत्येक वेळा सांगितलं का तुम्ही जे कर्मचारी ऐकत नसाल त्यांना मेमो काढा.
बरोबर. अहो कर्मचारी ऐकण्याचा भाग दुसरा, पण इथं हे नगरपालिकेसमोरच आहे ना, हे लांब कुठंतरी असतं तर गोष्ट वेगळी आहे.
नाही नाही, एकदम घाण पाणी आहे ना चालू आहे.
उद्या ही कंडिशन अशी तर मग शहरात काय अवस्था असेल?
शहरात नाल्याचं जे आहे ना 2 दिवस मी पाठपुरावा करतोय, नाला एवढा दुर्गंधित झालेला आहे का संपूर्ण ईदचा आमचा कार्यक्रम रद्द करण्याची पाळी आलेली आहे.
हां, अरे बापरे. म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे, आरोग्य विभाग हा निष्काळजी पद्धतीने राहतोय का?
निष्काळजी पद्धतीने एकदम.
आता सदर बाब आपण ही आपल्या ऑन कॅमेरा गुणावरे साहेबांना सांगता का आरोग्य विभागात?
अहो, मी गुन्हावर साहेबांना सांगतोय, तुम्ही लक्ष द्या.
चला ना मग लगेच जाऊन सांगू.
चला
चला लगेच सांगू, कॅमेरा लाईव्ह कॅमेऱ्यामध्ये जाऊ आपण.
चला, मी गाडी लावतो.
गाडी लावा तुम्ही. साहेब, हा कधीपासून हे वाहतंय घाण? जरा पुढे या, पुढे या, पुढे या.
पावसाच्या पहिल्यापासून जसं ड्रेनेज जाम होतं तसं ते पॅक होतं.
ड्रेनेज जॅम झालेले आहे.
हो, ड्रेनेज जाम झालेलं आहे.
मग तुम्ही याची नगरपालिकेत तक्रार नाही का केली का?
तक्रार करून आले, तक्रार करून आले, तक्रार करून आले, कर्मचाऱ्यांनी काम केले, काम पूर्ण होत नाही.
हे आवडतं असा वास?
कर्मचाऱ्यांनी सांगितले हे ड्रेनेजच्या आतून काम
त्यांचं म्हणणं आहे का? काय म्हणतात ते?
जाके अंदर काम करके आए, काम बोले तो बोले काम पूरा पैक हो गया अंदर, पथरे बड़े बड़े पथरे अंदर.
मग आता ते साफ करण्याचं काम कोणाचं आहे?
ते जयराम से जाऊन त्याला तीन बार कम, आज भी जयराम से जाके आए वापस उसके पास, और सब गिरे को तकलीफ है.
याचा अर्थ असाच आहे की कुणी लक्ष देत नाही, याचा अर्थ हे झाला ना.
खान साहेब, जर का हे आजारी पडले तर जबाबदार कोण? नाही नाही, यांच्या उद्या आजारी पडले, या वासामुळे दुर्गंधीमुळे त्रास झाला तर जबाबदार कोण?
जुन्नर नगरपालिका
चला जाऊ. चला, आपण निघालेलो आहे जुन्नर नगरपालिकेच्या अंतर्गत. आता जाऊ तिथं, पाहू काय म्हणतायत आता खान साहेब. इथं कादरिया वेलफेअर सोसायटीतर्फे यांची समाज उपयोगी कामं चालतात. आता पाहू हे समाज उपयोगी करतात का अधिकाऱ्याच्या मानाने करतात.
आहे का बघूया.
हा, चला चला तुम्ही.
हे आरोग्य विभागच आहे, इथे कुणीही अधिकारी उपस्थित नाही.
हां, बरोबर.
आता याच्यावर काय बोलणार आपण, बोला.
आता इथं दुसरं कोण प्रशासनाला सांगायचं?
प्रशासक कोण नेमका, अधिकारी कोण
इथं प्रशासन विभागात सांगून देऊ ना. ठीक आहे, तिथंच आहेत ते
कोण आहे?
आरोग्य विभाग.
कुठे आरोग्य विभाग तिथे?
चला बघा,
आरोग्य विभाग तिथे नाही आहे,
ते काय ते तिथं.
हे प्रशासन विभाग आहे.
हे बघा, हे गुणावरे साहेब.
हा बोला.
हा, बोला आता.
आता यांनी चार्ज घेतलेला आहे दोन, वीजचा आणि आरोग्याचा.
हां हां
कर्मचाऱ्यांचं लोड जे आहे आणि कोणी कर्मचारी यांचा ऐकत नाही.
हां, मग कशाला चार्ज घेतात ते?
साहेबांनी चार्ज दिलाय ना. आणि विशेष मी त्यांना सांगितलं का त्या कर्मचारीवर मेमो काढा, कधी ऐकत नसेल तर.
मग असं असेल तर त्यांनी मेमो का काढत नाही आहेत?
का हो साहेब, का मेमो काढत नाही तुम्ही?
ऐकतात ते, कोण नाही ऐकत.
हा,
ऐकतात.
साहेब, आत्ता या विषयाने आलेलो आहे की नगरपालिकेच्या बाहेरच चेंबर लिकेज आहे.
ऐकतात सर्व कर्मचारी ऐकतात.
सांगितलंय त्यांना गटार काढायला.
कधी साहेब?
हो, येतील ते.
साहेब, तो तिथला दुकानदार म्हणतोय जवळपास महिना झाला असंच चालतंय बोले.
नाही नाही, काढतात ते.
काय म्हणणं खान साहेब याच्यावर तुमचं?
तर नाल्याचं काय झालं साहेब?
झालं तुमच्या समोर विषय. करणार आहे ना उद्या.
समोर विषय म्हणजे काय झाला? उद्यापासून सुरुवात होणार आहे का?
नाही, नाल्याचं नाही, नाल्याचं नाही. आपण आत्ता सध्या आलेलो आहे चेंबरच्या विषयावरनं. तुम्ही
आता ते काय म्हणतात, ते चेंबरचं काय म्हणतात?
करून घेतील ते.
साहेब 2 मिनटं येता का तुम्ही पण तिथं? तुम्ही पण दुर्गंधी आहे का नाही आहे चेक करा.
नाही नाही,
नाही, भयानक परिस्थिती हो,
जर का नसेल तर 100% ऐका ना, तुम्ही एकदा पाहून तर घ्या.
कर्मचारी येतो ना. मी येतो ना, येतो मी 2 मिनिटात.
चला चला चला
भयानक परिस्थिती, एवढं एकदम दुर्गंधी येते ना, विचारू नका. सर्वांची दुकानात वर जाते हो,
साहेब, तुम्ही फक्त कर्मचाऱ्यांना आमच्यासमोर सूचना द्या फक्त.
कर्मचारी एक सुद्धा मिळणार नाही तुम्हाला.
एवढं विश्वासाने सांगताय.
बघा ना आता आरोग्य विभाग खाली, प्रशासन विभाग कोणते आहे का अधिकारी ते? प्रशासकीय अधिकारी ते त्यांचं ते वृक्ष संवर्धन समितीचे अध्यक्ष.
ते कोण आहेत? ते बाहेरचे आहेत का? ते प्रशासन?
नाही, वृक्ष संवर्धन समिती फक्त त्यांच्याजवळ आहे.
अहो मग ते प्रशासन विभागातच आहे ना.
नाही नाही, प्रशासन अव्वल कारकून वगैरे जे असतात ना, यांच्याकडे सर्व ते जबाबदारी असतात.
अच्छा, नाही आपण आत्ता मुद्दा ऐका ना, आपण आत्ता मुद्दा
आता हे बघा, चला आरोग्य खात्यात, आता दुसऱ्या खात्यात बघा इकडे. आता हे जे आहे हे कोणता खाता आहे?
हां, हे बांधकाम खाते.
हे बांधकाम खातं आहे.
हां,
हे बांधकाम खातं ठेकेदार बसलाय
हे काय बांधकाम अभियंता आहे ना, इथं बसलेले आहेत ना, या आहेत नाही आपण. तुम्ही असे खोटे नाटे आरोप करतायत साहेब, खोटे नाटे आरोप करतायत तुम्ही, चुकीची माहिती.
आणि ते काय काय कसले
हे कोण आहेत?
ते अधिकारी आहे.
हां, मग ते आहेत ना इथं, मग ते काहीतरी कामच करतायत ना, त्यांच्या हातात काहीतरी कामच आहे ना.
हा, आणि ते पण अधिकारी आहे.
आणि तो अधिकार
मग आम्ही काय त्यांच्या खुर्चीत बसायचं?
आणि हे हे
हे अधिकाऱ्यांच्या खुर्चीत नाही बसले,
हा, मग आम्ही काय अधिकाऱ्यांच्या
कोणती?
हे
खुर्चीत?
नाही, ते गायकवाड साहेबांची खुर्ची होती, ते बाहेर आहे, अधिकारीचे बाहेर आहे.
अधिकाऱ्यांच्या खुर्चीत नाही. हां,
हा, मग बरोबर ना, आम्ही खुर्चीतच बसतो ना.
हा,
मग आम्ही खुर्चीत बसतो.
अजून काय दाखवायचं आपल्याला नगर, अजून काय पाहिजे नगरपालिकेतलं तुम्ही सांगा.
कोणतं अजून काय पाहिजे? चला ते आपल्या सीओची कॅबिन बघू ना.
हा सीओ नाही आहे ना, सीओ अजून इथं आपलं.
मग कोणाची सीओ जबाबदार कोण आहे इथे?
मग तुम्ही सांगा, चला सीओच्या केबिनमध्ये येऊ.
प्रशासन नाही, बरोबर आहे.
हां,
आरोग्य खात्यामध्ये तुम्ही पाहिलं एक सुद्धा माणूस नव्हता.
ते अधिकारी भेटले ना, आरोग्य अधिकारी नाही भेटले?
कुठे भेटले? पण कुठे भेटले ते?
अहो ते काहीतरी कामातच असतील ना का असे ते रिकामे इथं?
अहो म्हणजे हे अधिकारी समजा तिथे भेटले.
अहो साहेब, आत्ता हे दोघं जण इथं आहेत, हे अधिकारी आहेत दोन्ही, मग इथं टाइमपास करतायत का?
हां हां,
ते तिथं टाइमपास करत होते का?
काय मला काय माहित?